एकोणावीस ऑगस्ट अर्थात जागतिक छायाचित्रकार दिन सर्वत्र छायाचित्रकार बांधव मोठ्या उत्साहात विविध उपक्रमांनी साजरा करतात. सिन्नर तालुका छायाचित्रकार संघटनेच्या वतीने गुरुवार दिनांक एकोणावीस ऑगस्ट रोजी जागतिक छायाचित्रकार दिन साजरा करत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संघटनेची नूतन कार्यकारिणी जाहीर करत या दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस वर्षासाठी अध्यक्ष म्हणून सर्वानुमते रामहरी वारुंगसे यांची निवड जाहीर करण्यात आली. गुरुवार दिनांक एकोणावीस ऑगस्ट रोजी सिन्नर घोटी रोडवरील आई भवानी मंदिराच्या सभागृहात जागतिक छायाचित्रकार दिन म्हणून साजरा करण्यात आला. सिन्नर तालुका छायाचित्रकार संघटनेच्या वतीने कैलासवासी इक्बाल खान व कैलासवासी भगवान बैरागी यांना श्रद्धांजली अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली व मावळत्या कार्यकारिणीचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर नूतन कार्यकारिणी जाहीर करून त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी संघटनेच्या अध्यक्षपदी रामहरी वारुंगसे, उपाध्यक्ष कृष्णा वाघ, सचिव म्हणून सचिन बोरसे, खजिनदार योगेश घुगे, कार्याध्यक्ष अझहर मनियार, संपर्क प्रमुख शहरासाठी दशरथ देसाई, ग्रामीणच्या संपर्क प्रमुखपदी प्रकाश गीते यांची निवड घोषित करण्यात आली. तसेच यावेळी सभासद नोंदणी, वार्षिक सभासद फी तसेच सभासद विमाबद्दल चर्चा करण्यात येऊन अल्प उपहाराने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
ग्रामीण भागातून नवीन चेहरा, आपल्याला जुन्या नव्यांचा एक ताळमेळ बांधायचा आहे, म्हणून आपण हे नाव काल डिक्लेअर केलं आणि आज आपण ते जाहीर करतोय. मागील कार्यकारिणीत आपण दोन पदं जाहीर केले होते, ग्रामीण आणि शहरी, पण तो ताळमेळ काय बसला नाही वर्षभरात. त्यामुळं आपण तशा पद्धतीनं टाळाटाळ करता आपण एकच नाव आणि एकच माणूस या वर्षी ठेवतोय.
तर त्यांचा पण सत्कार माजी अध्यक्ष श्री रामभाऊ आव्हाड यांनी करावा. अध्यक्ष होत असला तरी आज जरी एकदा होऊन गेलाय तरी आज हा नव्याने परत एकदाच होतोय, कारण त्याचा आजचा पुनर्जन्म आहे. या पुनर्जन्मात त्यांनी काही गट्स आणि काहीतरी ठरवलेले आणि त्यांनी जे काल प्रस्ताव मांडले की ते काय करणार, त्या सर्वप्रथम तुम्हाला मी सांगतो, आपल्या संघटनेचे काही गोष्टी पेंडिंग आहे, ऑडिट बाकी आहे काही वर्षापासून, तर ते ऑडिट आम्ही पहिले त्यांच्याकडनं करून घेणार. दुसरी गोष्ट, येत्या दोन वर्षात सिन्नरमध्ये पत्रकार आणि छायाचित्रकार यांच्या मिळून आपल्याला छायाचित्रकार आणि पत्रकार भवनाची उभारणी करायची. तर या गोष्टीसाठी आपण एक चांगल्या टाईपची सिनियर मंडळीची बॉडी नेमतोय आणि त्यांच्याकडनं आपल्याला अशी ग्वाही मिळाली तर पुढील एक वर्षात आपण ही जी कागदोपत्री काही सोपस्कार आहे सर्व पूर्ण करून घेणार आणि एक वर्षात पत्रकार भवनासाठी आपल्याला नगरपालिकेतून जागा जागा अलॉट करून घेणार. बाकीचं काम आपण पुढे घेऊया. आपल्याला सर्वात महत्वाची जागा आहे आणि या कामासाठी आपण एक अशा टाईपची बॉडी नेमतोय का ती पत्रकार आणि छायाचित्रकार यांचा दुवा म्हणून काम करेल. त्यामध्ये आपले माजी अध्यक्ष श्री नारायण आबाळे विद्यमान पत्रकार संघाचे उपाध्यक्ष आहेत.
हे त्या ह्याच्यामध्ये पत्रकार आणि छायाचित्रकार यांच्यातला दुवा म्हणून काम करणार आहे आणि आपल्याला ती नगरपालिकेकडून जागा मिळवून देणार आहे अशी त्यांनी पण हमी दिलेली आहे. आणि आपल्याला सर्वात महत्त्वाचं, आपण प्रत्येक वेळेस आहे ना असे प्रोग्राम अलग अलग ठिकाणी घेतो.
देव देव नाही, त्यांनी मला भेटा, मी त्याला सांगतो देव काय. तुम्ही या जमिनीवरती आहे, कर्म चांगले करा, मदत करा, सामाजिक कार्य करा, शंभर टक्के तुम्हाला देव साथ देणार. मी जी रात्र काढली, जे आठ तास काढले, ते कधीच विसरू शकत नाही. विसरू शकत नाही म्हणण्यापेक्षा असं आहे तर जे मी बोललो योगेशला, तर इथून पुढं ज्या दिवशी मी घरी आलो, चेंज केलं पूर्ण लाईफ, तर इथून पुढं मला जगायचं फक्त समाजकार्य करायचं, काही नाही. जगायला पैसा लागत नाही, काहीच नाही. तुम्ही करोडोनी प्रॉपर्टी घ्या, किती पैसा असो, कोणी विचारत नाही तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची, मेडिक्लेम. मेडिक्लेम संदर्भामध्ये हरीशभाईंनी बोलले, योगेशनी पण बोलले, शंभर टक्के मेडिक्लेम पाहिजे. मी मागच्या सात वर्षापासून मेडिक्लेम काढतोय, मला आत्तापर्यंत एकदाही फायदा नाही झाला, एकदाही फायदा नाही झाला. पण माझा आता मेडिक्लेम होता तीन लाखाचा आणि मला खर्च आला चार लाख रुपये, म्हणजे तरी कमी पडला. पण म्हणजे खोटं नाही सांगत आहे का मला दोन लाख बारा हजार रुपये मंजूर झाले. ठीक आहे ना, दोन लाख बारा हजार रुपये कमवायला किती वेळ लागणार आहे? भरपूर दिवस लागणार. अजून एक लाखाची कवर आहे माझ्याकडे अजून पुढले आठ महिने, म्हणजे माझ्याकडे जरी आज जरी प्रॉब्लेम आला दवाखान्यात तरी एक लाख रुपये माझ्याकडे शिल्लक, प्लस टॉपअप पण भेटतो. आणि मी जसं योगेश बोलला, टर्म पॉलिसी असते एक, फक्त साडेसात हजारात मी साडेसात हजारात पन्नास लाखाची पॉलिसी काढली. ठीक आहे, तरी मला अजून वाटतंय ते किती कमी, कमीत कमी एक कोटीची पाहिजे. आपण वर्षभरात म्हणजे किती स्वतःसाठी हजार रुपये खर्च करू शकत नाही महिन्याला, काहीच अडचण नाही, शंभर टक्के केली पाहिजे. आपल्या संघटनेच्या माध्यमातून सुनील घुलेचा अनुभव आहे, साठ रुपयाची पॉलिसी होती, एक लाख रुपये भेटले. भगवानच्या घरी गेलो आता आम्ही शिरीष अण्णाच्या काळामध्ये, असं नको व्हायला होती ती घटना झाली, खरोखर एकदम बिकट परिस्थिती. आम्हाला तिथं जास्त वेळ थांबवलं नाही, आम्ही घरात बसलो. लोक जोपर्यंत माणूस आहे ना तोपर्यंत सपोर्ट करता, सांगता भाऊ असं करू तसं करू, पण आज त्याच्या घराकडे बघायला कोणीच नाही. बँकवाले त्याला हॅरेसमेंट करताय, सावकार लोक येत आहे, पैसे ज्याचे ते घेत आहे. ठीक आहे, आपल्या माध्यमातून विषय चालू होती बऱ्याच पोरांनी, आपल्या पोरांनी भरपूर सपोर्ट केला, ठीक आहे, पण आपण करून करून किती करणार आहे, जेवढं होईल तेवढं करणार. दरवेळेस आपल्याला दुसरेच का मदत करणार, आपणही स्वतः जबाबदारी घेतली पाहिजे. तसं आता मी पहिला प्र प्रस्ताव जो योगेशनी मांडलाय, एक लाईफ टाईम मेंबरशिप करतोय, ठीक आहे, त्याला त्याची वेळ आहे अजून आठ दिवस का महिना का दोन महिने लागतील त्याला. काय समजा एक जी अमाऊंट ठरेल त्या अमाऊंट समजा तुम्ही एखाद्या बँकेकडे डिपॉझिट केले दहा हजार, तुम्हाला त्या व्याजातून येणाऱ्या रकमेमधून तुमचं मेडिक्लेम काढणार आणि एक टर्म पॉलिसी काढणार. कमीत कमी पंधरा वीस जण जरी झाले सुरुवातीला तरी चालेल, काहीच अडचण नाही. शंभर टक्के तो आपण प्रयत्न करू आणि ते सक्सेस करू. आणि आता एक नॉर्मली एक तीन लाखाची दोन लाखाची पॉलिसी म्हणजे एक लाख रुपये तुमचा ॲक्सिडेंटचा जर वेळ डेथ झाली कोणाची, एक लाख रुपये भेटणार आणि एक लाख रुपये तुमचा ॲक्सिडेंट झाला, तुम्ही दवाखान्यात गेले तर तुम्हाला मेडिक्लेमसाठी एक लाख रुपये भेटणार.